बहुत बड़ा है वो। ये बताए थे उन्होंने। LIC policy.
नाम है क्या उसमें?
हाँ, सब।
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीड शहरामध्ये अशी खळबळ उडाली आहे. बीड नगरपालिकेचा कर्मचारी नगरपालिकेच्याच इमारतीमध्ये रात्री गळफास घेतल्या अवस्थेमध्ये आढळून आला आहे. ही घटना वाऱ्यासारखी पसरल्यानंतर बीड शहर पोलीस आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. नातेवाईकांना सांगण्यात आलं, ही घटना अत्यंत वेदनादायक होती, कारण आपलं जीवन संपवताना जे काही नगरपालिकेचा कर्मचारी आहे, क्लार्क आहे, त्यांनी मी जीवन का संपवतो याचं कारणही दिलं आहे, मुलांना आव्हानही केलं आहे, कुणाकडे किती पैसे आहेत याचाही हिशोब दिला आहे. ते म्हणजे त्यांच्या मोबाईलच्या एका नोटमध्ये त्यांनी सर्व काही लिहून ठेवलं आहे. ही घटना घडण्यापूर्वी त्यांच्यावर कोणी कोणी त्रास दिला, का त्रास दिला याचंही कारण सांगितलं आहे. त्यांचं नाव आहे अविनाश सुभाष धांडे, फुलाईनगरचे आहेत, बीडमध्येच काम करतायत, नगरपालिकेचं क्लार्क म्हणून काम करतायत. मात्र त्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. याचा तपास आता बीड शहर पोलीस करताना पाहायला मिळत आहेत. मात्र त्यांची काही सुसाईड नोट लिहिली आहे, त्या सुसाईड नोटमध्ये गंभीर आरोप केले आहेत. आपले सहकारी असतील, वरिष्ठ असतील, त्यांच्यासोबत त्यांनी कशा पद्धतीनं जाच केला, त्यांच्यावर कसा अन्याय केला याचा वाचाच एका माध्यमातून फोडण्यात आला आहे. आता बीड नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या या जाचामध्ये कोण कोण अडकलं गेलं याचा तपास आता बीड शहर पोलीस करताना पाहायला मिळत आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
बहुत बड़ा है वो। ये बताए थे उन्होंने। LIC.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.